महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आज विजमान होत आहे. गेल्या 9 ते 10 दिवसापासून जे कोण होणार मुख्यमंत्री, एकनाथराव शिंदे या देवेंद्र फडणवीस या करता आज महाराष्ट्राचा जे मुख्यमंत्रीचा जे वाद होता आज ते पूर्ण संपलेलं आहे. आज शपथविधी पण झालेली आहे. आज आम्ही गंगापूर येथे जे ज्वेलर्सचे दुकान आहे याच्यामध्ये जाऊन महिला आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ आजचा जे लाडका मुख्यमंत्री जे झाले आहे देवेंद्र फडणवीस यांना न्यूज स्टेट यांच्यातर्फे शुभेच्छा देतो. आणि काही महिला आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ आज महाराष्ट्राचे तिसऱ्यांदा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आहे, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे आणि तुमचं काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून?
जय महाराष्ट्र. अपेक्षा त्यांनी काही काही खूप काही पूर्ण केलंय, पण शैक्षणिक दृष्ट्या लेडीजच्या बद्दल, सुरक्षेबद्दल जास्त लक्ष द्यावं आणि ग्रामीण भागात जास्त लक्ष द्यावं, रोड वगैरे, बस, बाकी अपेक्षा नाही. बाकीची मोदीजींनी खूप छान केलंय.
अजून काही महिला आहे त्यांच्याकडून काय म्हणणं आहे? आज जे मुख्यमंत्री झालेले आहे नवनिर्वाचित मुख्यमंत्री संदर्भात आपल्याला काय म्हणणं आहे?
जय महाराष्ट्र, जय हिंद. माझ्याकडून फक्त एकच अपेक्षा आहे, महिला सुरक्षेसाठी त्यांनी आणखी थोडं लक्ष द्यावं लागेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सोन्याचे चांदीचे जे भाव आहेत ते थोडे कमी करायला पाहिजे, खूप जास्त झालेले आहेत. ठीक आहे, बाकीच्यांना प्रॉब्लेम नाही, पण जे गोरगरीब आहेत त्यांची खूप हाल अपेष्टा वगैरे चालू असतात ह्या गोष्टी.
अजून काही महिला आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं, लाडकी बहिणीचे जे पैसे भेटणार होते महिलांना ते पण मिळाले पाहिजे आणि जे काही तेलाचे भाव वगैरे वाढले ते पण कमी झाले पाहिजे, एवढंच.
महिलांना सुरक्षा बद्दल काय म्हणणं आहे?
महिलांच्या सुरक्षाबद्दल, महिला ह्या सुरक्षित नाहीच आहे. आता महिला ह्या बोलू क्या?
ठीक आहे, महिला सुरक्षित पाहिजे असं त्यांचं म्हणणं. अजून काही महिला आहे इथं, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं म्हणणं एवढंच आहे की शेतमालाला भाव भेटला पाहिजे, गॅस पण कमी झालाच पाहिजे आणि महिलांच्या खूप अपेक्षा असतात सोनं करण्याची, सोनं पण कमी झालंच पाहिजे, अशी एवढी माझी अपेक्षा आहे.
लाडकी बहीण योजना जे एकनाथराव शिंदे यांनी जे दिली होती त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं मत त्यांच्याबद्दल म्हणजे त्यांनी खूप चांगलं केलं, 2100 रुपये दिले, त्याच्या अगोदर दिले, पण त्याच्यात अपेक्षा म्हणजे भागत नाहीये, आपल्याला जे पाहिजे ते गरजा आपल्या भागत नाही, त्याच्यासाठी हे मालाला याला भाव भेटला पाहिजे, अशा माझ्या इच्छा आहे.
नक्कीच शेतीला भाव भेटण्यासाठी असे त्यांचे म्हणणं आहे. अजून काय महिला आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. ताई, काय म्हणणं आहे तुमचं आज मुख्यमंत्री बद्दल?
काही नाही, त्यांनी फक्त शेतीमालाला भाव द्या, गॅसचे त्याचे भाव कमी करावा.
नक्कीच शेतीमालाला भाव द्या आणि जे लाडकी बहिणीने जे योजना आहे त्यांना प्राधान्य द्या असं म्हणणं आहे. काही इथले व्यापारी पण आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर, आज जे मुख्यमंत्री विजमान होत आहे तिसऱ्यांदा, तुमचं त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे आणि काय अपेक्षा आहे?
नव्या सरकारला सर्वप्रथम व्यापारी महासंघातर्फे मी शुभेच्छा देतो आणि व्यापाऱ्याच्या हिताचे नवीन नवीन उपक्रम, नवीन नवीन निर्णय या सरकारनं घ्यावं अशी सरकारकडून मी अपेक्षा व्यक्त करतो. व्यापारी जो जीएसटी भरतो, इन्कम टॅक्स भरतो, त्याला इन्शुरन्स, आरोग्य विमा अशा सवलती सरकारनं द्याव्या अशी मी नवीन सरकारकडून अपेक्षा व्यक्त करतो.
जीएसटी बद्दल अजून वाढ होण्याची शक्यता आहे असं, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, सोन्या चांदीच्या जीएसटी वर वाढ होणं आता उचित नाही. 3% जीएसटी भरपूर आहे सोन्या चांदीवर.
नक्कीच सोना चांदीसाठी काही वाढ होणार नाही असे त्यांचं म्हणणं आहे. अजून काही या ठिकाणी आपण बघू शकतात, काही कर्मचारी महिला आहे व काही आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. ताई, आज जे मुख्यमंत्री होत आहे, लाडके मुख्यमंत्री महाराष्ट्राचे, त्याबद्दल काय म्हणणं आहे, काय मेसेज आहे?
माझं म्हणणं एवढंच आहे का शेतकऱ्यांच्या मालाला त्यांनी भाव द्यावा पाहिजे तो आणि महिलांच्या ज्या समस्या आहेत त्यांच्याकडे जास्त लक्ष द्यावं.
नक्कीच महिलांना सुरक्षा पाहिजे, महिलांना सगळं पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं. काही या त्यांच्याबरोबर काही पुरुष पण आलेले आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. काका, आज मुख्यमंत्री हे तिसऱ्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होत आहे देवेंद्र फडणवीस साहेब, आणि तुमचं काय म्हणणं आहे त्याबद्दल आणि काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून?
नाही, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, चांगली गोष्ट झाली आणि काम ऑनलाईन झाल्यापासून फायदा बी झालेला आहे, शेतकऱ्यासाठी सुद्धा फायदा आहे. फक्त एवढंच आहे का शेतीमालाचे भाव जे टिकून राहत नाही, याच्यावर काहीतरी उपाय त्यांनी काढला पाहिजे. शेतीमालाचे भाव टिकून राहण्यासाठी काहीतरी उपाय त्यांनी काढला पाहिजे. बाकी हे सोनं, हे व्यापारी लाईन, हे सोनं जे वाढलं ना, हे थोडंफार संतुलन बसत नाही. ह्या मालाचे आता खताचे भाव सुद्धा इतके वाढलेले आहे. शेतीमालाचे भाव आहे त्याच जागेवर, पण खताचे भाव नाही ना. खताचे भाव तर दरवर्षी वाढतच चालले, प्रत्येक महिन्याला वाढतात, 200 रुपये, 100 रुपये, 500 रुपयापर्यंत. आता मागच्या वेळेस 1000 रुपयाला गोणी भेटत होती, ती गोणी आता 1800 1900 रुपयाला घ्यावं लागू राहिली. तर शेतीमालावर लक्ष दिलं पाहिजे सरकारने, शेतीमालावर लक्ष दिलं पाहिजे.
नक्कीच शेतीमालाला लक्ष दिलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं. आपण बघू शकतात आज हे गंगापूर शहराचा मोठा ज्वेलर्सचं दुकान आहे, ते लाईव्ह बघत आहे. मुख्यमंत्री शपथ घेत आहे, उपमुख्यमंत्री शपथ घेत आहे. आपण स्क्रीनवर बघू शकतात आज हे जे व्यापारी खरेदीसाठी आलेले आहे, त्यांना सुविधा देण्यासाठी आज गंगापूर शहरामध्ये एवढं चांगली महाराष्ट्राचे जे प्रश्न होते आज ते पूर्ण झालेले आहे. मुख्यमंत्री झाले आहे. अलीम चौक, न्यूज स्टेट, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर.